म्हणजे 8.5 प्लस 5 तास मिळवले तर 8 5 13 म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी एकमेकांना भेटेल. हे झालं आपलं रफ कॅल्क्युलेशन. आता फॉर्म्युल्यामध्ये आपण त्याला कसं कॅल्क्युलेट करायचं हे बघा. नमस्कार मित्रांनो, माय करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला पोलीस भरती भरती बॅचला 25 पैकी 25 मिळवायचे असतील तर हा रेल्वे गाडीतला पाचवा प्रकार आपल्याला बघायचा आहे. त्यासाठी मी आपल्याला एकही मार्क जायला नको याची पूर्ण काळजी घेतोय. जेवढ्या व्हरायटी बोलेल तेवढ्या पूर्ण घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्याला सुटायला. आता होतं काय, याच्यात एक प्रॉब्लेमचा प्रकार काय, एक गाडी सकाळी 7:30ला सुटते, एक 8:30ला सुटते, म्हणजे एक गाडी एक तास उशिरा सुटते, तिचा वेग आहे 75 आहे, दुसरीचा वेग 90 किलोमीटर आहे, तर त्या दोघं एकमेकांना केव्हा भेटतील? आता सिंपल आहे की जर पहिली गाडी 75 किलोमीटर वेगाने 7:30ला निघते आणि दुसरी 90 किलोमीटर वेगाने 8:30ला निघते, म्हणजे ही जवळपास एक तास 75 किलोमीटर पुढे गेलेली असते आणि मग ही गाडी स्टार्ट होते. ओके, मग आता याचा अर्थ काय, ही 75 किलोमीटर पुढे गेली आणि एकाच दिशेने जेव्हा जातात तेव्हा रिलेटिव्ह स्पीड काय आहे, दोघांचं सबट्रॅक्शन. तो रिलेटिव्ह स्पीड किती आला आपला 15 किलोमीटर पर आवर. मग ह्या 75ला 15ने जर डिवाइड केलं तर किती तास होतात, 5 तास. आणि 8:30 मध्ये 5 तास मिळवले म्हणजे 8.5 प्लस 5 तास मिळवले तर 8 5 13 म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी एकमेकांना भेटेल. हे झालं आपलं रफ कॅल्क्युलेशन. आता फॉर्म्युल्यामध्ये आपण त्याला कसं कॅल्क्युलेट करायचं हे बघा. पहिल्या गाडीचा वेग की जी एक तास लवकर गेलेली आहे तिचा वेग किती आहे, 75 किलोमीटर. एक तास लवकर गेली आहे 7:30 आणि 8:30 वेळातील फरक अपॉन वेग, कारण एकाच डायरेक्शन मध्ये आहे दोघं, म्हणून त्यांच्या वेगाची सबट्रॅक्शन करायची आहे 90 मायनस 75. तर हा 75 डिवायडेड बाय 15, 15 5 75, 5 तास ती गाडी भेटेल, 5 तासानंतर भेटेल. पण कुठली, ही जी दुसरी 8:30 वाजता निघाली आहे ना ती घेतली, म्हणजे 8 वाजून 30 मिनिटांनी निघालेली गाडी, तिच्यात 5 तास ऍड करायचे, 13 वाजून 30 मिनिटांनीच, म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी त्या गाड्या एकमेकांना भेटतील, त्या गाड्या एकमेकांना भेटतील. लक्षात आलं? सोपं लॉजिक आहे. काय सोपं लॉजिक आहे?
पहिली गाडी लवकर निघाली, किती किलोमीटर पुढे गेली? 75. दोघं एकाच डायरेक्शनने जात आहेत, म्हणजे रिलेटिव्ह स्पीड त्यांच्या दोघांच्या वेगाचा वजावट ती केली आपण, ती आली 15. 15 आणि 75ला डिवाइड केलं, 5 तास लागतील. पण कोणती गाडी? जी उशिरा निघालेली आहे, पहिल्या गाडीनंतर नाही, जी गाडी उशिरा निघालेली आहे, म्हणजे 8:30ला निघालेली गाडी जी आपण दर तासाला 15 किलोमीटर डिस्टन्स कमी करत जातं तर त्याचे 5 तास लागतात. 8:30 मध्ये 5 तास मिळवले म्हणजे 13:30 होता. 13:30 म्हणजेच 1 वाजून 30 मिनिटांनी त्या गाड्या एकमेकांना भेटतील. ओके, आपण अजून एक दुसरा व्हिडिओ बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, आता आपण दुसरा प्रॉब्लेम बघणार आहोत. प्रॉब्लेम सेम आहे, फक्त आपल्याला प्रॅक्टिस करून हा व्हिडिओ शूट करायचा आहे, हा प्रॉब्लेम बघायचा आहे. बघा काय, पहिली गाडी 4 वाजता निघाली सकाळी, दुसरी गाडी 5 वाजता निघाली. पहिली गाडीचा वेग 80, दुसऱ्या गाडीचा वेग 100. आता फॉर्म्युल्यानुसार जर आपण शोधायला गेलं तर पहिली गाडी किती वेगाने निघाली? 80 किलोमीटर वेगाने. किती तास लवकर निघाली? 1 तास. आणि त्यांच्या दोघांच्या वेगातील फरक म्हणजे 80 अपॉन 20 म्हणजेच किती येतील? 4 तास. नंतर ती गाडी केव्हा निघते? 5 वाजता. त्याच्यात 4 तास मिळून टाका, म्हणजे 5 आणि 4 9 वाजता ती गाडी आपल्याला दोघं गाड्या एकमेकांना भेटतील. किती वाजता? 9 वाजता. तर बघा किती सोपा व्हिडिओ, किती सोपे प्रॉब्लेम्स आहेत, पण माणूस याच्यात विसरतो आणि विसरल्यावर होतं काय, एक असून आपला एक मार्क गेला आणि एक मार्क गेला की स्पर्धेतून बाहेर गेला. एक मार्कसाठी हजारो मुलं असतात आणि आपल्याला त्यांच्या द्यायचं नाही, आपल्याला हा मार्क द्यायचा असतो. एकदम सिंपल ट्रिक आहे. ट्रिक काय आहे? सिंपल ट्रिक काय आहे? पहिली 1 तास लवकर गेली म्हणजे 80 किलोमीटर पुढे गेली. दुसरी 80 आणि 100चा फरक 20 म्हणजे 4 तास. आणि 4 तास कशात मिळवायचे? की सकाळी 5 वाजता निघाली, 5 मध्ये 4 मिळवले, 9 वाजता एकमेकांना त्या भेटतील. सब्जेक्ट टू असं नाही म्हणायचं त्या जेवायला थांबले असतील, स्पीड कमी झाला असेल, असं नाही. एक नॉर्मल वे रस्त्यात कोणीही त्यांना अडचण नाहीये, अडथळा नाहीये, सुसाट निघालेले आहे, तेव्हा ते प्रॉब्लेम. कधी कधी मोठ्या परीक्षांना ते हॉलचे पण विचारतात, पण आता शक्यतो पोलीस भरतीला विचारतात. मुलांना तुम्हाला शेअर करा, आपला व्हिडिओ आवडला असेल पण तो शेअर पण करा, म्हणजे आपल्या मुलांना फायदा होईल आणि जास्तीत जास्त मुलांना फायदा जर झाला तर त्याचं क्रेडिट तुम्हाला मिळेल. त्याचं कारण काय आहे की आपलं सबका साथ सबका विकास मोदीचा मंत्र आहे. हा मंत्र त्यांनी कशावर घेतला? आपल्या संस्कृतीमध्ये जनकल्याण, विश्वाचं कल्याण हे जे भावना आपली असते त्या भावनेनुसारच आपण हा व्हिडिओ जर इतरांना शेअर केला तर त्यांनाही फायदा होईल आणि तुमचा मित्र तुमच्याबरोबर पोलीस म्हणून जॉईन होईल, तर याच्यापेक्षा आनंद तुम्हाला दुसरा कुठला असणार नाही. Okay, bye bye.